माय ब्युटिफुल फ्रेंड, कसे आहात तुम्ही? स्वस्थ असणार, मस्त असणार. माय हिलिंग सेंटरमध्ये आणि माय टॅरोट रिडिंगमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहोत. आता आपल्याकडं जो गुढीपाडवा जो आलेला आहे, हे जे नवीन एक वर्ष चालू झालेलं आहे, या नवीन वर्षापासून तुमच्या जीवनामध्ये कुठले सकारात्मक बदल होणार आहेत, कुठल्या नवीन गोष्टी तुमच्याकडं ॲट्रॅक्ट होणार आहेत, कुठली तुमची गोष्टी पॉझिटिव्हली होणार आहेत, हे आपण आजचं जे आहे आजचा रिडिंगचा विषय आपला मेन तर हाच आहे. आपल्याकडे खूप सारे ना पेजेस आलेले आहे. पेज ऑफ कप आलेला आहे, पेज ऑफ वँड्स आलेला आहे, नाईट ऑफ सॉर्ट्स आलेला आहे. आपल्याकडे ह्या ज्या गोष्टी आलेल्या आहेत हे हेच सांगायला आले आहेत की खूप सारे आपल्याकडे एक जी स्वतःची एक कलाचं जे तुम्हाला एक वेड होतं ते कुठे ना कुठे तर त्याच्यामध्ये खूप सारी पॉझिटिव्हिटी ग्रोथ व्हायला लागली आहे. त्याच्यातून आपल्याला एक खूप साऱ्या अपॉर्च्युनिटीज यायला लागलेल्या आहे. ते जे ॲक्च्युली जी क्रिएटिव्हिटी होती त्याचं व्यवसायामध्ये आपण जर रूपांतर केलं तर हे तुमच्या जीवनामध्ये एक खूप चांगलं एक आर्थिक सोर्सचा एक चांगली गोष्ट बनू शकते. त्याशिवाय आणखी अशा काही आपल्याकडं ऑफर यायला लागलेत की जॉब रिलेटेड असतील, बिझनेस रिलेटेड असतील. इथे आपल्याला हे सांगायला आहे, नवीन टेक्नॉलॉजीमध्ये आपण जर जाणार असाल तर या संदर्भात मी सांगायला आलेले आहे की ही जी वेळ आपली चालू झालेली आहे, हे जे नवीन वर्ष चालू झालेलं आहे, एज्युकेशन असेल, बिझनेस असेल, इन्फॉर्मेशन तुम्हाला किंवा नवीन टेक्नॉलॉजी तुम्हाला शिकायचं असेल तर यासाठी जो वेळ आपला चाललेला आहे तो खूपच चांगली वेळ चाललेली आहे. शिवाय आणखी आपल्याकडं फोर ऑफ पेंटिकलची जी एनर्जी निघून आलेली आहे, मनी रिलेटेड, फायनान्स रिलेटेड जे एक क्रायसिस चाललेले होते किंवा आलेला पैसा पुरत नव्हता किंवा काही ना काहीतरी पैशाच्या रिलेटेड तुमच्या जीवनामध्ये अडचणीचा जो एक काळ चाललेला होता, तर इथं आपल्याला हे दिसायला लागलेलं आहे की नाईन ऑफ पेंटिकल आणि फोर ऑफ पेंटिकलच्या रिलेटेड जर आपण एनर्जी बघितली तर हे जे तुमच्या अडचणी आहेत, फायनान्स रिलेटेड ज्या अडचणी आपल्या जीवनामध्ये तयार झालेल्या होत्या, नवीन वर्षापासून टप्प्याटप्प्यानं ह्या आपल्या फायनान्समध्ये खूप चांगल्या पद्धतीची ग्रोथ व्हायला लागलेली आहे. इथं इंडिपेंडंट एक असा काहीतरी व्यवसाय पण आपल्याला दिसून यायला लागलेला आहे. इवन दो इंडिपेंडंट असा कुठलं तरी एक क्षेत्र तुम्ही जे चूज केलेलं आहे, त्याचा बेस तयार केलेला आहे आणि जे इन्फॉर्मेशन रिलेटेड जी टेक्नॉलॉजी इन्फॉर्मेशन रिलेटेड जे पेजेस आपल्याला सांगायला आलेलं आहे ते याच रिलेटेड सांगायला आलेलं आहे की त्याचाच उपयोग तुमच्या जीवनामध्ये होऊन इथं तो जो व्यवसाय, एक क्रिएटिव्हिटी, एक नवनिर्मिती करण्यासाठी तुम्ही खूप दिवसापासून जो प्रयत्न करायला लागलेला होता ना, तर त्याला आता इथून पुढं ना खूप चांगलं यश येणार आहे. तर ते जे तुम्ही कुठलं हातामध्ये काम घेतलेलं होतं ना त्याच्यावर फुल फोकस करा, कारण ही जी एक नवसंकल्पना जी तुम्ही हातामध्ये घेतलेली आहे, भले आता तुम्हाला त्याच्याबद्दल कॉन्फिडंट वाटत नसेल किंवा कन्फ्यूज असाल, त्याच्यामध्ये इन्व्हेस्ट करावी का नाही करावी हा पण खूप तुमचा विषय डोक्यामध्ये चालला असेल, तर इथं आपल्याला तीच एक एनर्जी सांगायला लागलेला आहे की ते जी कुठली गोष्ट तुम्ही धरलेली आहे आणि तुम्हाला तो पुढं घेऊन जायचं आहे तर निश्चितपणे पुढे घेऊन जावा. तर इथं कार्डच्या मेसेजप्रमाणे आणि युनिव्हर्सलच्या मेसेजप्रमाणे इथं येस हे संकेत तुम्हाला दिलेला आहे. इवन दो आपल्याकडं टू ऑफ कप्सची जी एनर्जी निघून आलेली आहे, याच्यामध्ये पुढं भविष्यामध्ये जाऊन तुम्हाला याच्यामध्ये भागीदारीमध्ये पण लोकं यायला इंटरेस्टेड होतील, इतका तुमच्या व्यवसायाचा हा विस्तार वाढत राहणार आहे हे सांगायला लागलेला आहे. टू ऑफ कप्सची एनर्जी आपल्याला हे सांगायला, टू ऑफ कप्स आणि पेज ऑफ कप्सची एनर्जी हे सांगायला लागलेलं आहे. ज्यांचे विवाहाचे काही प्रयत्न चाललेले असतील किंवा जे लव्ह रिलेशनमध्ये असतील आणि तिकडून जर आपल्याला अजून काही कन्फर्मेशन मिळालेलं नसेल तर आपल्याला जे इकडून आपल्याला एक सकारात्मक आन्सर तुम्हाला मिळणार आहे, पॉझिटिव्ह आन्सर तुम्हाला मिळणार आहे. इवन दो इथं आपल्याला नाईन ऑफ कप्सची जी एनर्जी निघून आलेली आहे, एट ऑफ कप्सची जी एनर्जी निघून आलेली आहे, इथे स्पिरिच्युअलिटी ग्रोथ आपली कुठे ना कुठेतरी वाढायला लागलेली आहे. आध्यात्मिक शक्ती, आध्यात्मिक जागृतीचा हा जो तुमचा टाईम चालू झालेला आहे ते इथं आपल्याला संकेत द्यायला लागलेला आहे आणि याच्यामध्ये खूप चांगली तुमची ग्रोथ होणार आहे. तर इथे आपल्या त्या गोष्टीकडे थर्ड I इथं जागृत होण्याच्या रिलेटेड पण आपल्याला एनर्जी सांगायला लागलेली आहे. मॅजिशियन आणि एट ऑफ वँड्स हेच सांगायला लागलेलं आहे की ज्यांना बोलण्याच्या याच्यामध्ये ते काम करतात की बोलणं हाच त्यांचा प्रमुख व्यवसायाचा भाग आहे, तर आणखीन पण तुमचं जे नॉलेज आहे खूप सारं डेव्हलप होत राहणार आहे, विकसित होत राहणार आहे आणि कम्युनिकेशन स्किल आपोआपच इतक्या हाय लेवलला जात राहणार आहे की त्या कम्युनिकेशन स्किलच्या जोरावर आपल्याकडं खूप सारी कामं येत राहणार आहेत, खूप सारी लोकं आपल्याकडं ॲट्रॅक्ट होत राहणार आहेत. पण खूप वेळेला काय होतं की टू ऑफ सॉर्टची एनर्जी आपल्याला सांगते की तुम्हालाच तुमचं माहीत नाही की तुम्हाला कुठं जायचं आहे, काय करायचं आहे, कुठला रस्ता चूज करायचा आहे. तर हे कन्फ्युजन माइंड तुम्हाला कदाचित खूप गोंधळ मानसिकतेचा वाढवणार आहे हे दिसते. तर यासाठीच आपल्याला जे आहे मेडिटेशनच्या एक मार्ग पण इथं सांगितलेला आहे. मेडिटेशनच्या जर तुम्ही अभ्यास करायला लागलेला करत जर मेडिटेशनचा अभ्यास करा, याच्यातून खूप साऱ्या प्रश्नांची उत्तरं तुमचं तुम्हाला मिळतील, रिअलाईज होतील आणि खूप साऱ्या गोष्टी तुमच्या सकारात्मक दिशेनं जायला चालू होतील. इथे आपल्याला जस्टिसची एनर्जी हे पण सांगायला लागलेली आहे. असं होऊ शकतं की कदाचित आपलं माइंड, बॉडी, सोल ह्याचा एक अलाइनमेंट कुठेतरी कमी आहे.
तर ती एक बॅलन्समध्ये यायला इथे सुरुवात होणार आहे. थोडंसं आपण ह्यासाठी एक मेडिटेशनचा आसरा घ्या. इनबॅलन्स खूप साऱ्या गोष्टी शरीरातल्या झालेल्या आहेत, त्यामुळं एक्झॅक्टली तुम्हाला डिसिजन पॉवर जे असते, डिसिजन पॉवर थोडीशी वीक इथं दिसते. तर यामुळं काय होईल की इथून पुढं जे आपले दिवस येणार आहेत, तुम्ही जो डिसिजन घेणार आहात तो अतिशय परफेक्ट आणि योग्य डिसिजन घेणार आहात हे आपल्याला सांगायला आहे. इवन दो ज्यांचे पण एक लिगल इश्यू, लिगल मॅटर जे काही चाललेल्या गोष्टी होत्या, कुठे ना कुठेतरी ते एक पॉझिटिव्ह रिझल्ट येण्याची आपल्याला शक्यता दिसायला लागलेली आहे. मॅजिशियनचं कार्ड आपल्याकडे हेच सांगायला लागलेलं आहे, असे काही मिरॅकल तुमच्या लाईफमध्ये घडत राहतील की असं तुम्हाला वाटेल की अरे, जे स्वप्न माझं चाललेलं.